विभागातली लोकसभेची निवडणूक यासाठी आपण Sangramji Jagtap यांना घड्याळाच्या चिन्हावर मतदान करायचं आणि मोठ्या मतधिक्याने त्यांना निवडून द्यायचं. तसंच उत्तरेकडील एकोणतीस तारखेला शिर्डी लोकसभा मतदारसंघातून मी स्वतः त्या मतदारसंघामध्ये उभा आहे. एकोणतीस तारखेला होणाऱ्या पंजाच्या चित्रासमोर चिन्हासमोर आपण जास्तीत जास्त मतांनी त्याही ठिकाणी मला विजय करावा या ठिकाणी मी आपल्या सगळ्यांना विनंती करतो, नम्रपणे विनंती करतो. आणि आता या आपल्या शासनाच्या बाबतीमध्ये केंद्राच्या शासन जे आहे मोदी सरकार, आपल्याला सगळ्यांना माहिती की गेल्या पाच वर्षापासून केवळ थापा देण्याचं काम करायचं फेकू सरकार म्हणून नाव प्रसिद्ध झालेलं आहे. या सरकारमध्ये जे जे त्यांनी त्यांनी सांगितलं होतं निवडणुकीपूर्वी ते कुठल्याही प्रकारचे त्यांनी गेल्या पाच वर्षामध्ये काही पुरं केलेले नाही. आमच्या तरुण मित्रांना सगळ्यात महत्त्वाचा हा तरुणांचा मोठा प्रश्न आहे. खऱ्या अर्थानं तरुणांना नोकरीची गरज आहे आणि नोकरी देण्याचं काम त्यांनी दोन कोटी नोकरी देण्याचं काम केलं सांगितलं होतं, पण कुठल्याही प्रकारची नोकरी तर मिळालीच नाही. आणि म्हणून अशा सरकारला आपण परत निवडून द्यायचं का? या फेकू सरकारच्या पाठीमागं आपण लागायचं का? एका एक काळी दोन हजार अठरा आठ साली आपल्या ह्या महाराष्ट्रामध्ये अतिशय मोठा दुष्काळ पडला होता. बहात्तर पेक्षाही मोठा दुष्काळ दोन हजार आठ साली पडला होता आणि राज्याची अतिशय पाण्याची आणि शेतीची बिकट परिस्थिती निर्माण झाली होती. त्यामध्ये आपले केंद्रामध्ये रा आपले मंत्री शरदचंद्रजी पवार साहेब कृषी मंत्री म्हणून त्यांनी काम केलं आणि राज्यामध्ये आल्यानंतर त्यांच्या लक्षात आलं की माझ्या महाराष्ट्रामध्ये मोठा दुष्काळ झालेला आहे आणि दुष्काळ निवडण्यासाठी त्यांनी प्रयत्न केला.